तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. साबुदाण्याची खीर या पद्धतीने बनवल्यानंतर अगदी न खाणारे देखील आवडीने खातील. तुम्हालाही अशीच खीर बनवून घरातल्यांना खुश करायचं असेल तर रेसिपी पूर्ण बघा, अगदी सविस्तर रीतीने कृती सांगितलेली आहे. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त मलईदार रबडीदार अशी साबूची खीर झटपट कशी बनवायची ते बघणार आहोत. तर अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणात आपण बनवतोय, त्यासाठी इथे दोन मोठे चमचे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरीही चालेल, पण दुधाच्या अंदाजे तितकं साबुदाणे घ्यायचे आहेत. ते बघा, बघू शकताय तुम्ही, अगदी पाव वाटी साबुदाणे आहेत. साबुदाणे जास्त घ्यायचे नाही आहेत, कारण साबुदाणे साबुदाणे दुप्पट ते तिप्पट फुलतात, त्यामुळे जास्त प्रमाणात याची गरज नसते. तर अर्धा लिटर दुधासाठी अगदी पाव वाटी म्हणजे दोन मोठे चमचे साबुदाणे घ्यायचे आहेत. तर साबुदाण्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे आपल्याला हे एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, साबुदाण्याचं जे काही पांढरट पाणी आहे म्हणजे स्टार्च आहे ते जाईपर्यंत एक दोन ते तीन पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. तर तीन पाण्याने हे आपण भिजवलेलं आहे, धुतलेलं आहे. आता हे बघा, साबुदाण्यामध्ये साबुदाणे पूर्ण बुडलेले आहेत, इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे आपण जवळपास एक तासांसाठी भिजवून घेणार आहोत. अगदी इमर्जन्सी असेल तर वीस ते पंचवीस मिनिटं भिजवले तरीही चालतील, पण शिजण्यासाठी त्याला जास्त वेळ लागतो. पण जर तुम्हाला अगदी झटकेपट साबुदाण्याची खीर बनवायची असेल तर साबुदाणे कमीत कमी एक तास भिजवून घ्यायला पाहिजे. जर तुमच्याकडे साबुदाणे आधीच भिजवलेले असतील खिचडीसाठी वगैरे तर त्याची खीर तर पटकनच बनते, पण आपण हे एक तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. हे पहा, एक तास झालेला आहे आणि साबुदाणे छान मस्त टमटमीत असे फुगलेले आहेत. तर ते इमर्जन्सीमध्ये हा एक बेस्ट ऑप्शन आहे की झटपट साबू भिजतात. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे स्टीलचा पॅन ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचा तूप घालायचा फक्त. तर हा माझ्याकडे अगदी छोटा मिनी चमचा आहे, ते दोन घातलेले आहेत. ते एक चमचा तूप घालायचं आहे. तर हे मस्त साजूक घरगुती तूप आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. इथे मी ओल्या खोबऱ्याचे बारीक असे काप घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतलेले आहेत कट करून आणि काजू घेतलेला आहे. तर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही घातले तरीही चालतील, पण हे घातल्यामुळे खिरीला चव छान येते. तर हलकेसे तुपावर आपण परतवून घेणार आहोत.
ड्रायफ्रुट्स घातल्यामुळे खिरीचा रिचनेस वाढतो, खिरीला चव छान येते. पण अगदी साध्या पद्धतीने देखील खीर करता येते, त्यामुळे आधीच सांगितलेलं आहे, जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील किंवा तुम्हाला आवडत असतील तरच घाला, नाही घातले तरीही चालतील. इथे मी काजू, खोबरं आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये बदल करू शकता. तुम्हाला दुसरे ड्रायफ्रुट्स हवे असतील तेही घालू शकता. हलकेसे परतून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता या भांड्यामध्ये थोडंसं तूप राहिलेलं आहे. याचमध्ये ही जे साबू भिजवून घेतलेले आहेत ते हलकेसे परतवायचे आहेत. तर खूपही वेळ परतवायचे नाहीयेत, कारण साबुदाणे चिकट असतात, ते भांड्याला पटकन चिकटतात, त्यामुळे थोडेसे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी हे जे दूध आहे ते घालते. तर कच्चं दूध घ्यायचं नाहीये, गरम करून घेतलेलं दूध घ्यायचं आहे. गरम म्हणजे उकळतं किंवा गरम गरमच पाहिजे असं काही नाहीये, पण कच्चं दूध घ्यायचं नाहीये, जे आपण तापवून ठेवलेलं दूध असतं ते घ्यायचं आहे. तो दुधावर साय होती त्यासकटच मी घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल की खीर आपली छान मस्त मलईदार घट्ट होईल. ते बघा, लगेचच साबुदाण्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. मध्यम आचेवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. आणि खीर अशी सोडून द्यायची नाहीये, तर मध्ये मध्ये चमच्याने ढवळत राहायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनिट असंच ढवळत हे छान शिजवून घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी येते आणि हळूहळू खीर घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि दूध देखील आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि खीरीला घट्टपणा आलेला आहे. आणि हे पहा, साबुदाणे ट्रान्सपरंट दिसतायत, म्हणजे पारदर्शक दिसतायत. हे पहा, म्हणजे साबुदाणे परफेक्ट शिजलेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे, साखर घालायची आहे. तर चार मोठे चमचे म्हणजेच अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यावर साखर तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता, पण ज्या प्रमाणात खीर बनवले त्यासाठी चार मोठे चमचे म्हणजेच अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर आधी घालायची नाहीये, कारण यामुळे काय होतं, साबुदाणे शिजत नाहीत. त्यामुळे नेहमी साबुदाणे शिजल्यानंतरच साखर घालायची.
साखर घातली की साबुदाणे शिजण्याची प्रक्रिया मंद होते, त्यामुळे साबुदाणे व्यवस्थित शिजत नाहीत, कडक कडक लागतात. त्यामुळे साबुदाणे शिजून झाल्यानंतरच साखर घालायची आहे. तर साखर घालून ती छान वितळेल तोपर्यंत पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. ते बघा, साखर घातल्यानंतर जशी ती वितळते तस तशी खीर पुन्हा साधारणतः पातळ दिसायला सुरुवात होते. हे बघा, हे पहा, अगदी एक मिनिटभर छान शिजवून घेतलेले आहे. साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि हे पहा, खीर अगदी परफेक्ट झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी जे आपण ड्रायफ्रुट्स तुपावर परतून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. मी गार्निशिंगसाठी थोडेसे ठेवते बाजूला. हे बघा, इतके ठेवलेले आहेत, बाकी यामध्ये घातलेले आहेत. तर किती सुंदर खीर दिसते ते बघा. आता यामध्ये मी केसर आहे जे दुधात भिजवून घेतलेलं, हे देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण केसरमुळे रंग छान येतो, त्यामुळे मी ते केसर घालत आहे. इथे देखील थोडंसं केसर ठेवणार आहे मी. हे बघा, केसर घातल्यामुळे साधारणतः पिवळसर रंग आलेला आहे आणि खीर काय सुंदर दिसते ते बघा. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही खीर बनवाल तर उपवास नसताना देखील अगदी रोज बनवून खाल, इतकी सुंदर होते. मोठे तर मोठे पण लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील. तर खिचडी आणि वेगवेगळे पदार्थ खाऊन कंटाळला असाल आणि गोड आवडत असेल तर साबुदाण्याची खीर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर ड्रायफ्रुट्स वगैरे घातल्यानंतर फक्त अर्ध मिनिट पुन्हा शिजवून घ्यायचे आहे मध्यम आचेवर, जेणेकरून दुधामध्ये ड्रायफ्रूट छान सॉफ्ट होतील असे. तर हे पहा, खीर काय सुंदर दिसते. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सोबत जी बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण ब्लेस फूडवर आपल्याला पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज बघायला भेटतात. तर हे पहा, अर्ध मिनिट झालेलं आहे, गॅसच्याच मी बंद केलेली आहे. तर अशा पद्धतीने झटकेपट साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. आशा आहे मला की तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. तर इतर वेळेस तर आपण आवडीने खाऊच शकतो, पण उपवासाच्या वेळेस देखील तुम्ही हे नक्की करून खाऊ शकता. खीर तर चवीला एक नंबर झालेलीच आहे. पदार्थ जितका रुचकर बनवतो तितकंच त्याचं प्रेझेंटेशन देखील छान असणं गरजेचं आहे. हा मी एक सिरॅमिक बाउल घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही भांडे घेऊ शकता. आता यामध्ये तयार केलेली खीर काढून घ्यायची आहे. तर पदार्थ आकर्षक दिसला तर बघूनच अर्ध पोट भरतं.
खीर बाउलमध्ये घातलेली आहे. आता जे मगाशी थोडे ड्रायफ्रूट्स ठेवलेले तुपावर परतलेले ते यामध्ये घालायचे आहेत. तर बघा खीर किती छान दिसते आणि चवीला देखील तितकीच भारी झालेली आहे. दुधात भिजवलेलं जे केसर होतं ते देखील यावर घालायचं आहे. ड्रायफ्रूट्स नसले तरी चालतील. अगदी साध्या पद्धतीने देखील खीर खूप छान होते. या पद्धतीने खीर तयार करून बघाच. याविषयी आणखी काही शंका असतील तर नक्की विचारू शकता. तर दिवाळीचे पदार्थ देखील लवकरच यायला सुरुवात होईल. चॅनलशी कनेक्ट राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. पुढची रेसिपी येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.